तर आता कात्रजला येऊन थांबली आहे मी बसची वाट बघत, पण बस काही येत नाही. त्यात सकाळी सकाळी कॉलेजची मुलांनी इतकी गर्दी केलेली आहे ना, त्यामुळे बसमध्ये जागा मिळणं पण मुश्किल होऊन जाते. आता इतकं डोकं गरम झाले ना त्या कंडक्टरशी मी इतकं इतकं भांडले ना, आणि फायनली त्यांनी गाडी थांबवली.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट व्लॉगमध्ये. तर आज मी निघाली आहे गावी, आमच्या गावची यात्रा आहे आणि खूप दिवसांनी आज मी फर्स्ट टाईम एकटी चालली आहे आणि ते पण बसने, कारण बरीच कामं पेंडिंग असल्यामुळे भैया पण येत नाही आहे, नाहीतर नेहमी आता तो सोबत असतोच. बट आज मला एकटीला जावं लागतंय आणि आत्ता सकाळचे सहा वाजलेत. एवढ्या दिवसांनी मी सकाळ सकाळी सहाला उठली, म्हणजे पाचला उठली आहे, आवरले वगैरे आणि आता सहाला निघाली आहे मी. पहिल्याच बसने जायचं आहे मला, कारण यात्रा कालच सुरू झाली आहे, बट काल थोडी माझे व्हिडिओज वगैरे पेंडिंग होते, सो काल मला जाता नाही आलं आणि आज यात्रेचा दुसरा दिवस आहे, म्हणजे शेवटचा. तर पप्पांची इच्छा होती मी यावं, यासाठी मी आज पहिल्या गाडीने निघाली आहे आणि खूप दिवसांनी लालपरीचा प्रवास पण करते. तर हा प्रवास कसा होतोय तुम्ही नक्की बघा. चला.
बिचाऱ्या भैयाला सकाळ सकाळचं मला सोडायसाठी लवकर उठायला लागले. नऊला उठणारा मुलगा आज सहाला उठलाय.
अय.
नऊ पण नाही, दहा अकरा ना. हा
नाही, सातला उठतो मी दररोज.
तोंड बघू मग. आता तर एका तासात सात वाजतात, आता अजिबात झोपू नको जाऊ ना.
नाही नाही, नक्कीच नाही झोप.
आणि त्यात पप्पांचा कॉल आलाय मला काय आत्ता, आणि म्हणतात निघाली का? मी म्हटलं जस्ट आता निघाली. तर एवढा लेट केला असं बोलतात. म्हणजे पप्पा पहिल्यापासून आम्हाला काय करायचे, सकाळी सहाला उठवायचे आणि सांगायचे आठ वाजलेत म्हणून, आणि त्यांची ती सवय अजून पण नाही गेली. एवढं लवकर उठून पण म्हणतात एवढा उशीर केलाय निघायला. सो पप्पा वाट बघत बसलेत आणि सकाळी सकाळी कॉल केलाय. तर एक्साइटमेंट आहे, खूप दिवसांनी गावी पण चालली आहे आणि त्यात यात्रेचं वातावरण, वाव. जग किती लवकर सुरू होतंय आणि आपण किती वेळचं झोपून राहतोय याची आज मला प्रचिती आली. मला वाटलं की रोड सगळा रिकामा असेल, पण बघा सकाळ सकाळी सगळी वाहनं वगैरे चालू झाले. तर आता कात्रजला येऊन थांबलीये मी बसची वाट बघत, पण बस काही येत नाहीये. आता वाटतंय पप्पा खरं बोलत होते, खूप लेट झालाय मला निघायला, कारण पहिली बस सव्वा सहाला असते, आता कधी मिळतीये काय माहिती.
आत्ताच एक गेली बस. आता एक गेली वरती थोडा सांग.
हा <laughs> ये मेरी नींद कब खत्म होगी. एक आली आहे कराडपर्यंतची बस, पण त्यात पण बुकिंगवाल्यांना घेतायत आणि जर जागा उरली तर आपल्याला मिळेल सीट, बघूया. सो फायनली मला जागा मिळालेली आहे आणि ते पण कराडपर्यंतच आहे गाडी, आणि परत आणखी पुढे मला गाडी बदलावी लागणार आहे. सो चलो आता प्रवास तर चालू झालाय, बघूयात.
मी तर पूर्ण प्रवास झोपूनच केला, कारण रात्री दीड वाजलेले तर मला झोपायला, व्हिडिओ वगैरे एडिट करून झोपलेले आणि त्यामुळे सकाळी पण पाचला उठायला लागलं. सो चार तासाचीच फक्त माझी झोप झालेली, त्यामुळे झोपून आली आहे. दोन तासाची झोप झाली. आता आठ वाजलेत आणि सातारच्या अलीकडे गाडी नाश्त्यासाठी थांबली आहे. आता काहीतरी खाऊन घेते थोडंसं. बाकी घरी तर मम्मीने पोळ्या बनवलेल्या आहेत यात्रेमुळे. सो
सो मला हवा होता शिरा, पण शिरा काही इथे अवेलेबल नाही आहे आणि पोहे उपमा नाही खायचा आहे मला. सो चहा आणि क्रीम रोल खाते.
थंडी पण जाम आहे, सो गरमागरम आता चहा पिलाय आणि आता बस पण निघतीये. कराडपर्यंत फास्ट आले, बट आता गावाकडे जायला बस अकराला आहे, साडेदहा वाजलेत आता आणि अजून अर्धा तास मला बसची वाट बघावी लागणार आहे. आणि त्यात सकाळी सकाळी कॉलेजची मुलांनी इतकी गर्दी केलेली आहे ना, त्यामुळे बसमध्ये जागा मिळणं पण मुश्किल होऊन जाते. आता बघूया कधी बस मिळते मला. विटा बसला इतकी भयंकर गर्दी करतात यार, ही कॉलेजच्या मुलांमुळे जास्त गर्दी होते. सो त्यांच्यासाठी स्पेशली एखादी बस करायला पाहिजे असं वाटतंय, कारण बाकी प्रवाशांची खूप हालत होते. मला तर जागा भेटलीच नाहीये. आता मी विजापूर बससाठी थांबतेय. ही बघा स्टँडवरती श्रीराम मंदिरची किती छान अशी प्रतिकृती बनवली आहे. मी खूप दिवसांनी कराड स्टँडवर आले, त्यामुळे आज बघायला मिळाले मला. सब्र का फल मीठा होता है म्हणतात, तसं झालंय माझ्यासोबत. दोन विटा बस आल्या आणि दोन्हीत पण मला जागा नाही भेटली, सो लय चिडचिड झालते. बट आता पाच मिनिटात विजापूर बस आली, सो ती डायरेक्ट मी म्हणजे आमच्या गावाच्या एकदम जवळ पोहोचू शकते. आणि ह्याच्यात जागा पण मिळालेली आहे मला, पहिलीच सीट.
पण ही कर्नाटकी बस असल्यामुळे मला हाफ तिकीट नाही तर फुल तिकीट पडलेलं आहे. इकडे बघा भांडणं सुरू आहेत, म्हणजे बसमधून खाली उतरणाऱ्याला उतरूच देत नाही, त्याआधीच खालचे लोक वर चढतायत, त्यामुळे इथं भांडणं चालू आहेत. आणि इथं आमच्या गावापासून पाच किलोमीटरवरती मला पप्पा घ्यायला आलेत, कारण आमच्या गावात गाडी जात नाही.
सो फायनली मी आलेली आहे घरी आणि मला वाजले आता दोन, म्हणजे सकाळी मी सहाला निघलेले आणि यायला दोन वाजले. सो चार तासात दोन, सहा, सहा नाही किती वेळ झाला मला, सहा तास तरी गेले माझे. आणि आत्ता काय झालं, आमच्या गावापर्यंत यायला म्हणजे पूर्ण गावामध्ये गाडी नाही आहेत, तर इथून एक पाच किलोमीटर घाट आहे, त्या घाटाच्या तिथे गाडी थांबतात, बऱ्याच बऱ्यापैकी थांबतात. आणि आता मी एका विजापूर बसमध्ये होते, जी की म्हणजे कर्नाटक साईडची होती आणि त्याचा स्टॉप होता एकदम पुढचा. मी जवळपास डबल तिकीट पे केले त्यांना आणि स्टॉप आमच्या इथे तिथे आहे, तिथे बऱ्याच गाड्या थांबतात, तर ते थांबवतच नव्हते. म्हणजे बघा ना की खेड्यातली लोकं आहेत, तर त्यांनी जिथं स्टॉप पुढचा जो आपला तिकिटाचा स्टॉप आहे तिथे जाऊन थांबायचं, तिथून परत यायचं असं त्यांचं म्हणणं होतं. मग हे चुकीचं आहे ना कुठेतरी. महाराष्ट्रात तुमच्या गाड्या येत आहेत, इथून आपले त्या महामंडळाला पैसे जात आहेत आणि आपल्याच लोकांची गैरसोय होती आहे. कुठेतरी महामंडळाने पण याचा विचार केला पाहिजे. आणि खरंच वाईट वाटलं, बरीच लोकं बोलत नाहीत. मग इथून दहा किलोमीटर पुढं गाव आहे, तिथं जावं लागतं लोकांना आणि तिथून परत मागे यावं लागतं. म्हणजे ऑलरेडी एक्स्ट्रा पैसे पे करायचे आणि परत जिथं त्यांना उतरायचं आहे त्या स्टॉपलासुद्धा गाडी थांबवत नाहीत. खूप बेकार कंडिशन आहे. बट कधी आता ह्याच्यामध्ये बदल होईल माहीत नाही. तर आता इतकं डोकं गरम झाले ना त्या कंडक्टरशी, मी इतकं इतकं भांडले ना, आणि फायनली त्यांनी गाडी थांबवली. आणि मग तिथे मला पप्पा घ्यायला आले होते आणि आता घरी आले आणि जोराची भूक लागली आहे, तर आता पहिला जेवण करणार आहे.